जगदविख्यात तत्वज्ञानी, थोर प्रबोधनकार, युग परावर्तक, राष्ट्रसंत भगवान बाबा गौरव ग्रंथ. या गौरव ग्रंथातील अनुक्रमांक एकोणीसवरील लेखाशीर्ष आहे बाजीराव पाटील कसार यांच्या प्रयत्नांची पराकाष्ठा आणि हिमालयात जाण्याचा निर्णय मागे. साधारणतः एकोणीसशे पन्नासचा कालावधी होता. आयुष्यातील पन्नास वर्ष नारायणगडाचा विकास, देशाची सेवा करण्यासाठी खर्ची घातली होती. देशभरात कीर्तन प्रवचन करत असताना भक्तांकडून प्राप्त देणगी स्वरूप सर्व संपदा नारायणगडाच्या खजिन्यात जमा करून अंगावरील कपडे देखील काही विघ्न संतोषी आणि अतिउत्साही लोकांनी काढून घेतले होते. अशा कठीण परिस्थितीमध्ये साक्षात प्रभू रामचंद्रांना ज्या पद्धतीने कपड्यासहित अयोध्या सोडावी लागली, त्याच पद्धतीने भगवान बाबांनी देखील नारायणगड सोडला होता आणि हिमालयात जाण्याचा निर्णय घेतला होता. हिमालयात जाण्याअगोदर ठिकठिकाणी मार्गातील भक्तांच्या भेटी घेत असताना खोकरमोह येथे बाबा आले. गावातील लहान थोर मंडळी जमली. आपण दुसरा गड बांधू बाबा, आपण सांगा तिथे जागा बघू. अख्खं गाव विनवणी करू लागलं. पण बाबांचा निर्णय ठाम होता. रस्त्यावरील गावांना भेटत भेटत बाबा खरवंडी येथे आले. बाबांकडे हजारो गावातून प्रस्ताव आले होते. बाबा आपण ठीक ठीक ठिकाण सांगा आणि जागा सांगा, आपण पर्यायी गड बांधू, कितीही खर्च येऊ द्या, आपण फक्त स्थळ निश्चित करा. पण बाबा मात्र हिमालयात जाण्याच्या निर्णयावर ठाम होते. खरवंडी येथील बाजीराव पाटील कसार यांच्या आई बंकटस्वामी महाराज यांच्या शिष्या होत्या. बाबांचे गुरु बंकटस्वामी महाराज असल्याने बाजीराव पाटील यांच्या कुटुंबात बाबांचं स्थान आणि आदर हा खूप मोठा होता. बाबांनी गड सोडला आणि हिमालयात जाणार आहेत ही वार्ता खरवंडीपर्यंत पोहोचली होती. बाबांना जाऊ द्यायचं नाही हा पाटील कुटुंबाचा निर्धार होता. बाबांना मुक्काम करण्याची विनंती केली, ती बाबांनी मान्य केली. पण दोन दिवस मुक्काम केल्यानंतर मात्र बाबा तिथून न सांगता अचानक निघून गेले. बाबांनी खरवंडी सोडली. बाजीराव पाटील यांच्या आई बानुबाई यांनी अन्नत्याग केला. भगवान बाबा परत येत नाहीत तोपर्यंत अन्न ग्रहण करणार नाही असा पवित्रा घेतला. परिणामस्वरूप बाजीराव पाटील हे आपलं सगळं सगळ्या लावाजम्यासह बाबांच्या शोधार्थ निघाले. बाजीराव पाटील यांच्या समर्थकांसह अखेर ते नगरला पोहोचले. बाबा कुठेच दिसेनात. अखेर बाजीराव पाटील यांनी नगरचं रेल्वे स्टेशन गाठलं. बाबा दिसले. बाजीराव पाटील यांचं ऊर भरून आलं. आनंद गगनात मावेनासा झाला. पण लक्षात आलं, बाबा आपलं ऐकणार नाहीत. बाबांचं मन परिवर्तन करायचं असेल तर हा खूप मोठा आणि जिकिरीचा प्रश्न होता. बाजीराव पाटील खूप चाणाक्ष आणि हुशार होते. त्यांनी युक्ती आखली आणि आपला मुनीम मोहिमेवर पाठवला. मुनीम हुशार होता. पाथर्डी आणि शिरूर तालुक्याच्या सीमेवरील गाव भालगाव, तेथील मोठं प्रस्थ असणारे नारळाचे व्यापारी मनसुखलाल कठेड यांचं नगरमध्ये नामांकित आसामी म्हणून नावलौकिक होतं. मुनिमाने थेट त्यांचं घर गाठलं. बाबांविषयी मनसुखलाल खटोड हे जाणून होते. मनसुखलाल कठेड व बाळासाहेब भारदे यांनी थेट नगरचे जिल्हाधिकारी यांचं घर गाठलं. जिल्हाधिकारी यांना विनवणी केली. बाबांचं मत परिवर्तन करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्यासह पन्नास दिग्गज मान्यवरां यांची फौज रेल्वे स्टेशनवर आली. रेल्वे स्टेशनवर मुनीम घेऊन आला. एवढे सगळे दिग्गज आले आणि बाबांना विनंती केली. बाबांनी विनंतीला मान देऊन मनसुखलाल कठेड यांच्या निवासस्थानी चर्चा करण्याची तयारी दर्शवली. त्या ठिकाणी वेदशास्त्र पंडित महंत सहजानंद भारती हे देखील आले आले होते. नगरमधील अनेक मान्यवर दिग्गज उपस्थित होते. सहजानंद भारती यांनी प्रभू श्रीराम यांना देखील वनवासात जावं लागलं आणि वनात गेल्यानंतरच प्रभू श्रीराम यांच्या कार्याचा नावलौकिक जगभरात झाला होता. पांडवांना देखील वनवास झाला. आपण तर साक्षात भगवान विष्णू यांचे अंश अवतार आहेत, आपण सर्व जाणून आहात. हिमालयात जाऊन तप करण्याऐवजी सर्वसामान्य माणसाला गौरव वाटेल असं ज्ञानपीठ निर्माण करा. हिमालयात जाण्याच्या निर्णयावर पुनर्विचार करावा ही विनंती आहे. सर्वांच्या विनंतीला मान देऊन बाबांनी बाजीराव पाटील यांच्या समवेत खरवंडीला परत येण्याचं मान्य केलं. बाजीराव पाटील यांची शिष्टाई कामी आली. बाबा आणि बाजीराव पाटील खरवंडीला आले. बाजीराव पाटील यांच्या आईने केलेला अन्नत्याग यशस्वी झाला. बाबा परत आले म्हणून तो अन्नत्याग मागे घेतला. बाबांना आपल्या सानिध्यात ठेवून घ्यायचं ही मोठी परीक्षा आहे आणि ही परीक्षा कशी उत्तीर्ण करायची याची चिंता आणि चिंतन बाजीराव पाटील करू लागले. काही झालं तरी चालेल, पण आता मात्र बाबा आपल्या सानिध्यात वास्तव्यास राहिले पाहिजेत ही बाजीराव पाटील यांची धारणा होती आणि त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा आरंभ झाली.